शुभ सकाळ, जय हरी. आत्ताच आमची आंघोळ झाली आणि आता आम्ही निघालोय पुढच्या वाटेला. मंचरवरून निघालो आणि आत्ता जाऊ चाकणला. आणि इथून चाकण 33 किलोमीटर होता. आज जाम चालायचे म्हणून. रोज एक कुत्रा आमच्या जोडला चालतो, पण पूर्ण नाही चालला, अर्धवटच सोडून जातो. आज पिल्ला आलाय. इथे काकड आरती करू आणि निघू पुढच्या वाटेला आता. नाश्त्याच्या ठिकाणी गेलो आणि तिथं भारुड चालू झाला होता. बघा तुम्ही पण भारुड आवडतो का तुम्हाला? आवडला तर कमेंट करून सांगा.
का दादला नको ग बाई तुला? नवरा.
नवरा पाहिजे.
नवरा. हा, पण तो नवरा कोण? तो नाही माहिती. दादला नको ग बाई. ये बाई.
हो.
घरी तुला काय आहे?
बोल ना, काय होऊ दे ना. वा वा. आंबाडीची भाजी, आंबाडीची भाजी,
बर.
जोंधळ्याची भाकरी, आंबाड्याची भाजी, वर काय हो तेलाची धारच नाही, मला नवरा नको ग बाई.
तुला काय लागतं?
फाटकाचं छप्पर
बर.
असंच आहे ना?
हो.
मला येत नाही तसंच तसंच.
बर.
मला राहायला घर नाही, मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, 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 मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. कुठे या? कुठे गेले?
ही बाई आहे ना,
काय म्हणते?
ही काही नवऱ्याला नीट वागवणारी नाही.
बर.
आणि ती उलट बोलते.
काय?
ती मगाशी बोलत होती, ती मला लय संताप झाला होता.
हा हा,
का का काय बोलते माहिती का?
काय बोलते?
काय बोलते ती?
काय काय?
मला दादला नको गे बाई, दादला नको गे बाई, मला दादला नको गे बाई, नवरा नको गे बाई.
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको गे बाई,
नवरा नको ग बाई,
मला मला दादला नको गे बाई.
मला नको ग बाई.
नको गे बाई, मला नको गे बाई, नको गे बाई, मला नवरा नको गे बाई.
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
प्रत्येकाला नवरा पाहिजे.
अरे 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 अरे,
पण ही बाई म्हणते मला नवरा नको.
नको.
तिचं काय म्हणणं आहे?
काय काय?
सारी रात्री झोपू देत नाही मला.
अरे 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 अरे.
नुसती गाराणी गाराणी असतात, गाराणी असतात.
अहो अहो मंडळी, तो रातभर मला गुदगुल्या करतो आणि मला झोपून देत नाही, झोपून देत नाही, झोपून देत नाही. मी आला.
गुदगुल्या नाही, ती नुसती गाराणी करते, गाराणी. हा, काय म्हणते ती?
काय म्हणते?
अरे मोडके से घर तुटके से छप्पर,
तुटकेची छप्पर
मोडके से घर तुटके से छप्पर,
छप्पर.
अरे देवाला देव घर नाही.
अरे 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 अरे, काय उपयोग मग?
घर मोडका असू दे, तुटका असू दे, पण त्याच्यामध्ये देवारा पाहिजे, असं तिचं म्हणणं आहे.
पण पाहिजे. अरे अरे, बरोबर आहे मग.
आता काय सांगा तुम्ही, सगळी शेती पाण्यात बुडाली.
अरे अरे,
आता कशी तरी राहायला तिला जागा दिली मी, पण आता घर वगैरे कुठे आणि देव वगैरे कुठे?
दिली. बर.
मोडके से घर तुटके से छप्पर, देवाला देवघर नाही.
छप्पर. नाही मला.
मला दादला नको गे बाई, मला दादला नको गे बाई, मला नवरा नको गे बाई, मला दादला नको गे बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको गे बाई, मला दादला नको गे बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको गे बाई, मला दादला नको गे बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नको गे बाई, मला नवरा नको गे बाई.
नवरा नको ग बाई.
तिचं दुसरं म्हणणं ऐका ना.
काय म्हणते, काय गाराणे?
फाटकेच लुगडे,
फाटकेची लुगड.
फाटू दे, फाटू दे, फाटू दे. माझ्या शरीराला शरीराला
मला चार माणसं जायला लागतंय आणि मला फाटकी लुगडी नेसवतोय. काय सांगू, असं नवरा म्हणून बोलते.
तू चार माणसात जा नाही तर 10 माणसात जा, माझी जेवढी ऐपत आहे तेवढीच.
काय करणार त्याला?
नेहमी कारण सांगते, फाटकेच लुगडे किती चोळी
गाराने सांगते. चटकीच चोळी
ती तिने सावरलं, ते ती तिने सावरलं.
आहे तशी गुणाची आहे ती.
पण गुणाचीच पक्की गुणाची. माझी आवडी म्हणजे तशी कुठलीच बाई नाही.
आणि गुण आहे तिच्यात. अरे अरे
अरे फाटक्याच लुगड्या चुटकीची चोली,
फाटक्याची लुगड चोळी
तिचं पुढचं गारण आहे का बाबा?
काय सांगते?
शिवायला दोरा नाही,
दोरा नाही मला नको ग बाई,
शिवायला दोरा नाही बाई,
दोरा नाही मला दागला
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
नको ग बाई, मला नवरा नको ग
बाई बाई नवरा नको ग बाई, मला दागला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दागला नको ग बाई,
ए दागला नको ग बाई,
दागला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
घरात झालं कपड्याचं झालं.
भजी खाते लाडू खाते
मग माझ्या नावाची कशी घाण करीतोय, मग मला म्हणून मारितो पण खायला देत नाही तर काय काय आणलं ते मला सांग ना.
महाराज यांचं रडून भागत महाराज.
सांग ना मला काय काय आणलं माझ्या संसारात एवढं
आपण नुसते आतले आत गिळायचे ते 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 आंधळ औंढे औंढे आतले आत गिळायचे बाबा, भरलेले घरात.
नाही. पण माझ्या आमच्या माझ्या खानदानीची वाट लावली आहे मेल्याने.
आणि ते काय सांगत असते, जोंधळ्याची भाकर, अरे जोंधळ्याची भाकर आंबाडीची भाजी.
भाकर आंबाडीची भाजी खाल्ले का कधी?
हिला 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 कुठली भाजी देऊ? अरे जोंधळ्याची भाकर आंबाडीची भाजी बरोबर आहे तिचं, पण वर तेलाची धार नाही.
हा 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 वर तेलाची धार नाही, मला नवरा नको का बाई, नवरा नको का बाई.
अरे सुरतीचे मोती गुडगाव सोने,
हा हा
1,26,000 रुपये.
1,32,000 रुपये.
32?
32.
अरे बाबा एवढे वाढले ते मला कामाधंद्यात कळलं नाही.
पण मी पाहिलं कोण.
अरे सुरतीचे मोती गुळदाव सोने,
हा अरे गुजरा सोना तरी घेतलाय बा अंगावर, गुजरा सोना सोना घ्यायला चांगलं तर मग नाही मला पैसा नाही किंवा खिसा फाटलाय.
अरे सुरतीचे मोती गुळदाव सोने, अरे अंगावर लेणं नाही.
सोने
नको ग बाई, मला दाखला नको ग बाई.
एका जनार्दनी समरस झाले,
समरस झाले.
शेवटी ठिकाण्यावर आली.
अरे अरे यार, किती फाटलाय रे, किती.
एका जनार्दनी समरस झाले,
समरस झाले.
अरे तो रस येथे नाही.
आणि आजचा नाश्ता भेटलाय भजी. डाव तर मारलाय जाम मोठा, पोट अख्खा पॅक करून टाकला, म्हणजे नंतर काय भूक लागायलाच नको, जाम चालत होता ना. नाश्ता केला आणि निघालो आता पुढच्या वाटेला. सकाळचे 10:30 वाजले होते आणि एवढा कडक ऊन पडला होता ना, जाम बेकार काम झाला होता. सगळीकडून नुसती गरम आवाज येत होती आज. आणि आत्ता पोचलो होतो खेडच्या घाटामध्ये. घाट पण जाम भारी आहे, पण इथं सगळीकडे लिहिला होता बिबट्यांपासून सावधान. आता आलोय दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी. इथं भाऊ झोपायला जागा भेटली तर झोपून, नाही तर नाही झोपणार. मासे पण इथं किती मोठे आहेत, एक एक फुटाचा तरी असेल, एवढे मोठे मोठे मासे आहेत. सफेद कलरचा मंगूर मासा मी पहिल्यांदा बघितला आहे. बारीक मासे पण आहेत, कासव पण आहेत, सगळं आहे इथं. जाम भारी वाटतं इथं, गारगार आहे आतमध्ये जाम. आजचं जेवण जरा भारी होता. इकडे साहेब बसलेत, ती पवन काका तर काही दिसलाच नाही आम्हाला.
खरा प्रसादाला या.
या या.
दुपारच्या सत्रात.
पवन कुठे?
पण जे माहिती नाही कुठे गेले, सध्या ते आमच्या व्यतिरिक्त फिरतायत.
भेटला बाबा एकदाचा.
माणूस याने आम्हाला धोका दिला. ए ए ए, इकडे, इधर आ तू, इधर आ, इधर आ.
धोका दिलाय रे आम्हाला, अर्ध्या रस्त्यातून टाकून आलोय हो.
अरे आम्ही जेवलो का नाही जेवलो ते पण बघा.
बिचारे पाय बघ, पाय डायरेक्ट लुला पांगला झाला तो.
काय झालं तिची?
बघ जरा पाय बघ त्याचे, बघ.
हा, आम्ही जेवलो का नाही जेवलो ते पण विचारायचंच नाही.
तुम्ही माझ्या आधी तिथं हांदुडून आलं तेव्हा माझ्या आठवण झाली का?
कधी कधी
ए बघ आल्यापासून गवत तुला आल्यापासून.
ते पॉवर बँक ते माझ्याला काहीच नाही चार्जिंग. तर तुम्ही असं हा का तो मोबाईल वापरतो ना त्यांना 100% होती ना तुझी.
थोडा आताच लावले, 5-10 मिनिटं, 5 मिनिटं झाले.
दे इकडे.
अरे 5 मिनिट दे, मी लावून ठेवतो याला.
काय त्याचा कामच करतो त्याच्यावर ते. अरे काहीच नाही चार्जिंग याला.
दे ना, लावून ठेवतो मग इथं.
तू दे ना इकडं त्याचा मोबाईल त्याला वापर.
ए पवन का मला पण, ए पवन का
काय घेणार, काय घेणार?
यो बोलतो मला गोला.
तुला तर हे झाले ना, सर्दी कफ झालाय ना तुला, तुला नको काय?
लिंबू सरबत.
ए नको रे मला पाहून काही.
ए रागाला त्याला.
काय नको मला.
आराम झाला, जेवण झालं, आता निघालो पुढच्या रस्त्याला.
कसा घोडा आहे.
आणि आज होता ताक, बराला ताक दिला, जाम गरम होत होता. तिथून थोडं पुढं आलो आणि आजी काकाची गाडी दिसली. बोल आजी काका आला असेल, अजून कोण आला तर माहीत नाही, पण जोडला दादू अम्मा होता. तिथं आला तेव्हा समजलं का दादू अम्मा आणि आजी काका आलाय. आणि तिथं होती बेल खायला, ती बेल खाल्ली आणि निघाल्या पुढं. आता आलो चाकणमध्ये ना, हरिपाठ पण सुरू केला आता.
दिंडी पोचवली. आता इथं कीर्तन चालू झाला. कीर्तन झाल्यावर जेवण होईल. अजिता का भाकरी घेऊन आला होता, ते आम्ही 6 जणी भाकरी खाल्ल्या. आणि बघू आळंदीला जायचा का इथं थांबायचा का, ते आमचा अजून कन्फर्म नाही झाला. निघालो आळंदीला जायला. मला वाटलं होतं आळंदीला जायला लागेल. निघालो आम्ही सगळे आळंदीला जायला. म्हणजे पाहू नका मी, विनायक दादा आणि हे भाऊ. पोहोचलो आळंदीला. धर्मशाळा बघ कशी गेले आता, एक नंबर गेले. आधी काचा नव्हता, काचा पण लावला साईडला. सकाळी उठून घाटापासून दिंडी आणायला जायची. आता लवकर उठायला लागेल आज पण.